नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचं number 1 news channel SBN news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. स्वच्छता अभियानासाठी अभिनेत्री सई ताम्हणकरनं घेतला हातात खराटा. सांगलीत स्वच्छता अभियान राबवत दिला स्वच्छतेचा संदेश. चुरशीच्या ठरलेल्या सांगली महानगरपालिका विरोधी पक्षनेतेपदी राष्ट्रवादीचे शेडजी मोहिते यांची निवड, तर नगरसेवक विष्णू माने गट नाराज. सांगलीमध्ये बंद ATM सेंटरना वाहण्यात आली श्रद्धांजली. मनसेनं निषेधाचं अनोखं आंदोलन करत केला सरकारचा निषेध. सोलापुरात युवा सेनेचं उग्र आंदोलन. डुकरांच्या त्रासामुळे चक्क आरोग्य अधिकाऱ्यांच्या दालनात डुक्कर सोडून केला निषेध.
कसला अँगल आहे.
आणि देशातील सर्व प्ले स्कूलची मान्यता धोक्यात. केंद्र सरकारची नवी नियमावली तयार. नियमभंग करणारे प्ले स्कूल रडारवर.